नमस्कार, मी प्रतीक्षा, न्यूज ट्वेंटी फोर मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी आज मतदानाची प्रक्रिया पार पडते. यासाठी जिल्हा प्रशासनाने संपूर्ण तयारी केली आहे. पाच जिल्ह्यात एकूण नव्वद मतदान केंद्रावर मतदानाची प्रक्रिया पार पडणार असून एकूण एकोणसत्तर हजार तीनशे अडुसष्ट शिक्षक आपला मतदानाचा हक्क बजावणार आहे. पाच जिल्हे आणि चोपन्न तालुके मिळून नाशिक शिक्षक मतदारसंघ आहे. यंदाच्या निवडणुकीत हाय व्होल्टेज ड्रामा नाशिक शिक्षक मतदारसंघात बघायला मिळाला. यात डमी उमेदवार देखील चर्चेत आले होते. नाशिक शिक्षक मतदारसंघात महायुतीत फूट पडली असून शिंदेच्या शिवसेनेकडून किशोर दराडे हे उमेदवार आहेत, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून महेंद्र भावसार हे उमेदवार आहेत, तर महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे संदीप गुळवे हे उमेदवार आहेत. तर या सगळ्यांसमोर अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांचे देखील आव्हान असणार. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त आज कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी राजर्षी शाहू महाराज यांच्या जन्मस्थळ लक्ष्मी विलास पॅलेस येथील राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यानंतर त्यांनी shahu maharaj छायाचित्र दालनाला भेट दिली. तसेच त्या ठिकाणी आयोजित केलेल्या शालेय विद्यार्थ्यांच्या चित्रकला स्पर्धेला भेट देऊन पाहणी केली. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनीही राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी आमदार जयंत आसगावकर, आमदार जयश्री जाधव, आमदार ऋतुराज पाटील, महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकेयन एस, शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के, इतिहास संशोधक जयसिंगराव पवार, राजर्षी शाहू प्रेमी व अन्य उपस्थित होते.
आज छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची एकशे पन्नासवी जयंती अतिशय मोठ्या उत्साहानं राज्यभर साजरी केली जाते. आत्ताच त्यांच्या जन्मस्थळामध्ये आपण पुष्पहार अर्पण करून त्यांना वंदन केलेलं आहे. आणि मला वाटते या दीडशे वर्षाच्या पूर्ण त्यांच्या जन्माच्या सुवर्ण महोत्सवाचा, शतकोत्तर महोत्सवाचा आपण शासनाच्या वतीनं, जिल्हा प्रशासनाच्या वतीनं वर्षभर आपण कार्यक्रम करणार आहोत. आणि छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचं जे विचार होते ते जनतेपर्यंत पोचवणं, त्यांनी कशा पद्धतीनं हे रयतेचं राज्य या कोल्हापूरमध्ये उभं केलं याची माहिती संपूर्ण देशाला होण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आपण अनेक राजेराजवाड्यांच्या पालख्या वाहिल्या वाहतो, परंतु आपण छत्रपती शाहू महाराज आणि शिवाजी महाराज यांचीच पालखी का वाहतो? कारण त्यांनी रयतेचं राज्य कसं असावं आणि जनतेसाठी कसं चालवावं याचा एक आदर्श नमुना या दोन्ही राजाने आपल्यासमोर घालून दिलेला आहे. आणि म्हणून छत्रपती राजे शाहू महाराजांच्या या जयंतीच्या निमित्ताने या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून दीडशेव्या जयंतीच्या निमित्ताने मी मनपूर्वक सर्वांना शुभेच्छा देतो. त्यांनी आयुष्यभर केलेलं आपलं काम, समाजसेवेचं काम, सर्व क्षेत्रात या जिल्ह्याला जिल्ह्याच्या प्रगतीसाठी त्यांनी केलेलं काम, विशेषतः समतेचा विचार हा जगभर पोचवण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्नशील राहूया. हीच खऱ्या अर्थानं छत्रपती शाहू महाराजांना आदरांजली होईल.
साहेब, शाहू महाराजांना भारतरत्न मिळावा अशा अनेकांची मागणी होती. राज्य शासन म्हणून याचा शतकोत्तर सुवर्ण महोत्सव.
या निमित्ताने आज दीडशेव्या जयंतीच्या निमित्ताने मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून पुन्हा देशाचे पंतप्रधान, केंद्रीय मंत्रिमंडळातील सर्व मंत्र्यांना मी नम्रपणाने विनंती करेन की मरणोत्तर छत्रपती राजश्री शाहू महाराजांना भारतरत्न किताब देऊन त्यांचा सन्मान करावा, त्यांच्या विचाराचा सन्मान करावा.
कोकण पदवीधर मतदारसंघाच्या मतदानाला सुरुवात झाली असून रत्नागिरी शहरातून मतदानाला प्रतिसाद व पदवीधर मतदान सकाळपासूनच मतदान केंद्रावर सुरू झाले आहे. कोकण पदवीधर मतदारसंघात तेरा उमेदवार रिंगणात आहेत. काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच मुख्य लढत असून काँग्रेसकडून रमेश कीर तर भाजपकडून निरंजन डावखरे उमेदवार यांच्या रिंगणात आहे. निरंजन डावखरे सलग दोन वेळा कोकण पदवीधर मतदारसंघातून आमदार झाले आहेत.
पदवीधर मतदारसंघातलं मतदान हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि पदवीधर मतदार, शिक्षक मतदार हे मोठ्या संख्येने नेहमीच मतदान करतात आणि कोकणाने कायमच साथ दिलेली आहे आम्हाला, भाजपला, महायुतीला, आणि पदवीधर मतदारसंघामध्ये देखील शंभर टक्के ते साथ देतील असा मला विश्वास वाटतो. मतदानाला बाहेर या. खरं म्हणजे एकही मत बाद व्हायला नको, परंतु मतं बाद होण्याचं प्रमाण सर्वच ठिकाणी या सगळ्या मतदारसंघामध्ये असतं. त्याच्यामुळे माझी मतदारांना देखील विनंती आहे की जे मतदानाचे नियम आहेत तिथलाच पेन घेऊन आपण मतदान करावं, त्याच्यावर कुठले घेऊन लिहू नये आणि योग्य पद्धतीने फोल्ड करून ते मतदान करावं. कारण हजारो मतदार बाद झालेलं होतं आणि त्यामुळे मतदानालाही यावं, पाऊस पाणी असलं तरी यावं. हा लोकशाहीचा शेवटी उत्सव आहे आणि भरभरून मतदान करावं असं मी आवाहन देखील या निमित्तानं.
सर
किती विश्वास वाटतो आपला उमेदवार जिंकेल या? आमचा उमेदवार जो आहे तो दोन टर्म जो आहे ते अत्यंत सक्रिय पण आहे, सुविद्य पण आहे आणि काम करणारा आहे. कोकणातल्या मतदारांना माहिती आहे. मला असं वाटतं की पहिल्या फेरीमध्येच निरंजन डावखरे निश्चितपणे निवडून येतील.
सर लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता विधान परिषदेच्या निवडणुकी आहेत. लोकसभेला ज्याप्रमाणे महायुतीला अपयश महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळालं होतं, विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये नेमकं काय चित्र असू शकतं?
खरं म्हणजे कोकणामध्ये तर यशच यश मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळे ही जी कोकणातली कोकण मतदारसंघातली निवडणूक आहे या ठिकाणी मतदार जो आहे तो त्यांचा आशीर्वाद, त्यांचं सहकार्य भरभरून मतं देऊन आम्हालाच देतील आणि निरंजन डावखरे निश्चितपणे विजयी होतील.
रसायनयुक्त न-, प्रदूषित पाणी नदीमध्ये सोडल्यानं अनेक छोटे मोठे मासे मृत झाल्यानं दादर खाडी लगत असलेल्या अनेक मच्छीमारांचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यामुळे दादर खाडी प्रदूषणास जी कंपनी जबाबदार आहे तिच्यावर कारवाई करण्यात यावी, तसेच पंचनामे करून मच्छीमारांना नुकसान भरपाई द्यावी असे निवेदन जिल्हाधिकारी किशन जावळे व पेण नायब तहसीलदार यांना कोकण किनार मच्छीमार संघटनेने दिले आहे. पाताळगंगा नदीत मोठ्या प्रमाणात रसायनयुक्त प्रदूषित पाणी मिळत असल्याने दादर खाडी, रावे, खापरपाडा, जिते, कोपर, सोनखार, अर्नोली, वशेणी, आवरे, गोवठणे, कळवणे, डोलघर येथील छोट्या मोठ्या मच्छीमार व्यावसायिकांचे अतोनात नुकसान होत असल्याने हे सर्व मच्छीमार एकवटले असून त्यांनी जिल्हाधिकारी व पेण नायब तहसीलदार यांना निवेदन दिले आहे. लवकरात लवकर कारवाई करावी, कारण आता सोडलेल्या प्रदूषित पाण्यामुळे कमीत कमी महिनाभराचे नुकसान मच्छीमारांना झाले आहे. हे प्रकार जर असेच घडत गेले तर मच्छीमारांवर उपासमारीची वेळ येणार असल्याचे मच्छीमारांनी सांगितलं आहे. यावेळी कोकण किनार मच्छीमार संघटनेचे अध्यक्ष संदीप पाटील, यशवंत तांडेल, हिरामण पाटील, विनोद पाटील, दिलीप पाटील, प्रदीप पाटील उपस्थित. ड्रग्ज प्रकरणात विरोधकांनी राजकारण करू नये असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात दोन बैठका झाल्या आहेत. एक स्टेट लेव्हल बँकर्स कमिटीची बैठक होती तर दुसरी खरीप पूर्वक हंगाम बैठक होती. या दोन्ही बैठकांमध्ये सविस्तर चर्चा झाली आहे. सिबिलचं कारण देऊन शेतकऱ्यांना कर्ज नाकारणाऱ्या बँकांवर कारवाई करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. त्याचबरोबर शेतकऱ्यांना कर्ज मिळण्यासाठी येणाऱ्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न या बैठकीत केला आहे. शेतकऱ्यांना पीक विमा पूर्ण मिळाला पाहिजे याचा संपूर्ण आढावा या बैठकीत घेतला आहे. लिकेज संदर्भात आदेश दिले आहेत. केवळ कृषी सेवा केंद्रांवर नव्हे तर ज्या कंपन्यांच्या प्रोडक्टचं लिंकेज होत आहे त्या कंपन्यांवरही कारवाईचे आदेश देण्यात आले आहे.
अ, ज्या शेतकऱ्यांना कर्ज वाटपामध्ये तक्रारी किंवा अडचणी येत आहेत अशा बँकांना तुम्ही तंबी दिलेली आहे. शेतकऱ्यांना जर नाही कर्ज वाटप केलं तर एफ I R दाखल करू.
ते मुळामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये दोन बैठका झाल्या. एक स्टेट लेवल बँकर्स कमिटीची बैठक होती, दुसरी खरीप पूर्व हंगाम बैठक होती. या दोन्ही बैठकांमध्ये सविस्तर चर्चा झालेली आहे. विशेषतः आज आम्ही रिझर्व्ह बँकेच्या प्रतिनिधींना आणि स्टेट बँक स्टेट बँकर्स कमिटीला हे सांगितलेलं आहे की प्रत्येक वेळी तुम्ही या बैठकीत सांगता की शेतकऱ्यांवर सिबिलची अट ला लागू करणार नाही आणि त्यांना सिबिलचं कारण देऊन त्या ठिकाणी तुम्ही कर्ज नाकारता हे खपवून घेतलं जाणार नाही. जे तुम्ही इथे सांगता तेच बँकांनी त्या ठिकाणी पाळलं पाहिजे आणि जर बँका अशा प्रकारे सिबिलची अट टाकणार असतील तर आम्ही त्यांच्यावर एफ आय आर दाखल करू आणि हे तुम्ही तुमच्या सगळ्या ब्रँचेसला कळवा असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांना कर्ज मिळण्यातल्या ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरीप पूर्व जी काही बैठक आहे या बैठकीच्या संदर्भात बियाण्यांची उपलब्धता, खतांची उपलब्धता, विशेषतः यावेळी प्रयत्न आहे की डी ए पीचा वापर कमी होऊन त्या ठिकाणी नॅनो युरियाचा वापर वाढला पाहिजे, कारण जगभरामध्ये आता हळूहळू डी ए पीची कमतरता ही भासते आहे आणि म्हणून तो देखील त्याच्यावर भर आपण देतो आहे. तोही प्रयत्न मोठ्या प्रमाणात चाललेला आहे. आणि यासोबत वेगवेगळ्या प्रकारे शेतकऱ्यांना पीक विमा पूर्णपणे मिळाला पाहिजे त्याचा आढावा आम्ही घेतलेला आहे. कुठल्याही प्रकारची खरीपाच्या हंगामात त्यांना त्रास होऊ नये. एक अजून महत्त्वाचा मुद्दा, लिंकेजच्या संदर्भात देखील आदेश दिलेले आहेत की लिंकेजच्या संदर्भात केवळ कृषी सेवा केंद्रावर नाही, ज्या कंपनीच्या प्रॉडक्टचं लिंकेज होत आहे त्या कंपनीवर देखील कारवाई करण्याचे आदेश आपण दिलेले आहेत.
सर सर पुणे ड्रग्ज प्रकरणामध्ये आता विरोधक बरेचसे टीका करू लागले आहेत आणि राजीनाम्याची एकीकडे मागणी करतायत, दुसरीकडे म्हणतायत की जे ड्रग्ज आहेत ते गुजरातहून येत आहेत, नाशिक पुण्यामध्ये.
असं आहे, त्यांनी काही केलं नाही, त्यांचंही राज्य होतं, त्यांच्या राज्यामध्ये पोलीस विभागाचे कसे धिंदवडे निघाले आणि शंभर शंभर कोटी रुपयाची वसुली कशी झाली हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आमची पॉलिसी देशभरामध्ये झिरो टॉलरन्सची आहे आणि आज केंद्र सरकारची मदत मिळते, सगळे राज्य सरकार एकत्रित काम करतायत म्हणून या ठिकाणी हे सगळं बाहेर येत आहे. त्यामुळे जे काही ड्रग्सच्या संदर्भातली परिस्थिती आहे त्याच्यावर राज्य सरकार इफेक्टिव्हली कारवाई करते आहे. अजून बरेच काळ ही कारवाई करत राहावी लागेल. आमचा झिरो टॉलरन्स पॉलिसी आहे. जो कोणी याच्यामध्ये सापडेल, पोलीसवाला असेल त्याच्यावर कारवाई होईल, अजून कोणी हॉटेलवाला असेल त्याच्यावर कारवाई होईल. ही अतिशय कडक कारवाई चाललेली आहे, कारवाई तशीच सुरू राहणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं विरोधकांनी याचं राजकारण करू नये आणि राजकारण करायचं असेल तर मग त्यांच्या अडीच वर्षात काय घडलं ही प्रत्येक गोष्ट मला सांगावी लागेल. या ड्रग्सच्या संदर्भात त्यांच्या काळामध्ये काय काय होत होतं हे देखील मला सांगावं लागेल. पण माझ्याकरता हा प्रश्न कुठल्याही राजकारणाच्या पलीकडचा आहे, आमच्या पुढच्या पिढीचा प्रश्न आहे. त्यामुळे याच्यावर राजकारण न करता राज्य सरकारने जी कठोर भूमिका घेतलेली आहे त्याचं स्वागत झालं पाहिजे.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news twenty four marathi.